मोठमोठ्या लाकडी नंदीची मिरवणुका काढून लाखो रुपये खर्च करून उभारलेल्या नंदी बैलांच्या झाक्या निघाल्या. दीडशे वर्षाची तान्ह्या पोळ्याची परंपरा असलेल्या Wardha जिल्ह्यातील सिंदी रेल्वे या गावातील लाकडी बैलांचा पोळा हा Maharashtra त सर्वत्र प्रख्यात आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यातून हा पोळा बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक सिंदी रेल्वे गावात येतात. गावातील प्रत्येक घरात पाहुण्यांची एकच गर्दी असते. रस्त्यावर तर सोडा, घरांच्या वर देखील पाय ठेवायला जागा नसते. एवढी मोठी गर्दी या लाकडी बैलपोळा निमित्त सिंदी रेल्वे या गावात होते. बैलपोळा हा कृषी संस्कृतीशी संबंधित असणारा सण संपूर्ण Maharashtra त मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विदर्भात हा पोळा साजरा करण्याची एक वेगळी परंपरा आहे. Wardha जिल्ह्यातील सिंदी रेल्वेचा मोठ्या बैलांचा तान्हा पोळा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. या पोळ्याला दीडशे वर्षाची ऐतिहासिक परंपरा आहे. पिढ्यानपिढ्या हा पोळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. त्यामुळे सिंधी शहराला पोळा सिटी अशी नवी ओळख निर्माण होत आहे. डीजे आणि ढोल ताशांच्या निनादात ट्रॅक्टर ट्रॉलीवर विद्युत रोषणाई करून नंदी बैल एटीत बाजार चौकात येतात. जयस्वाल यांच्याकडील नंदी अखंड लाकडापासून निर्मित नंदी हा या पोळ्याची शान झाला आहे. अंदाजे दीडशे वर्षापासून हा नंदी तयार झाला असल्याचं सांगितलं जातं. स्वतंत्र लाकडी नंदी असलेले विदर्भात सिंदी रेल्वे गावातले हे आगळंवेगळं मंदिर आहे. नगरपालिकेच्या वतीने या पोळ्याचे आयोजन केले जाते. गावाला सर्वत्र मोठ्या प्रमाणात सजविले जाते. गावात नंदी पोळा हा सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी तान्हा पोळ्याला संपूर्ण सिंधी गाव एकत्रित येऊन आपल्या गावाची परंपरा जपत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.